देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी तालुक्यातील नायगाव आरोग्य उपकेंद्रावरील कर्मचारी वर्गाला मास्क, सॅनिटायझरसह त्यांना कोविड योद्धा सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला व महाराष्ट्र शासनाच्या माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 17 सप्टेंबर रोजीच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील नायगाव येथील आरोग्य उपकेंद्रावर भेट देत तेथील कर्मचारी यांना मास्क, सॅनिटायझर सोबत कोरोना योद्धा सन्मानपत्र देऊन सर्वांचा गौरव करण्यात आला. तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीने माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानास दत्तात्रय गोसावी यांच्या उपस्थितीत प्रारंभ करण्यात आला. या अभियानात नायगाव आरोग्य उपकेंद्राचे 21 पथकाची नेमणूक करण्यात आली असून 63 कर्मचारी घरोघरी जाऊन सर्वांची तपासणी करणार आहेत. आरोग्य कर्मचाऱ्यांना तपासणीसाठी नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रसंगी नायगाव आरोग्य उपकेंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय धिंगे, आरोग्य सहाय्यक राजेंद्र सातपुते, प्रयोगशाळा तंत्रज्ञ राजेंद्र गिलबिले, आरोग्य सेवक अभिजित देशमुख, विठ्ठल राठोड, सचिन अत्रे, संगीता केदारे, करुणा जाधव, सुशीला जाधव यांसह ग्रामपंचायतीचे प्रशासक भाऊसाहेब सदगीर, माजी सरपंच निलेश कातकाडे, सदस्य किरण गायकवाड आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
इथे आज आपले भाजपचे तालुका उपाध्यक्ष श्री गोसावी इथे आले आणि त्यांनी आमचं हे कोरोनाच्या याच्यामध्ये जे आम्ही कामं करतोय त्याचा एक सत्कार म्हणून आम्हाला N95 mask आणि रुग्णालयातील पेशंटला बिस्किट वगैरे वाटप करण्याचा कार्यक्रम घेतला. त्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे. आणि <clears throat> या निमित्तानं आजपासून आम्ही <clears throat> माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम राबवतो आहोत. या मोहिमेमध्ये कोरोनाच्या घरोघरी जाऊन आमचे कर्मचारी घरोघरी जाऊन सर्वेक्षण सुरू करत आहेत. तर ही 15 दिवसाची मोहीम आहे आणि प्रत्येक मेंबरचं त्यामध्ये सर्वेमध्ये आरोग्य तपासणी होऊन जे संशयित असतील त्यांच्या टेस्ट केल्या जातील. अशी ही मोहीम 15 दिवसाची आहे. त्यानंतर परत दुसऱ्या टप्प्यात 10 दिवसाची मोहीम राहील. याला <clears throat> जो प्रसार वाढतो आहे त्याला आळा बसण्यासाठी आपण ही मोहीम राबवत आहोत.
आज या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आदरणीय गोसावी साहेब, जे व्यक्तिमत्व आपल्या सगळ्या सिन्नर तालुक्याला माहिती आहे, त्यांनी आज या ठिकाणी येऊन आम्हा सर्व कोविड योद्ध्यांचा या ठिकाणी जो सन्मान केला, खरं म्हणजे अतिशय मोलाचा हा सन्मान आहे आणि या सन्मानामुळं गोसावी साहेब आम्हाला खऱ्या अर्थानं ऊर्जा मिळालेली आहे आणि काम करण्यासाठी अजून पुढचा टप्पा आपल्याला खूप मोठा गाठायचा आहे, त्याच्यासाठी आम्हाला खऱ्या अर्थानं ही ऊर्जा कामास येणार आहे. आणि याच निमित्तानं आज माझं कुटुंब माझी जबाबदारी या शासनाचा जो हे सर्वेक्षणाचा जो कार्यक्रम सुरू होतो आहे, त्यानिमित्ताने सुद्धा आमच्या गावचे माजी सरपंच आदरणीय निलेश भाऊ, त्याचप्रमाणे आदरणीय किरण भाऊ आणि सर्वच उपस्थित या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी कार्यक्रमाला आज आम्हाला इथे आमचा सत्कार करण्यासाठी उपस्थित राहिले, या सर्वांचा आम्ही आभार मानतो आणि सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो की आपल्या शुभेच्छा, आपल्या सदिच्छा अशाच आमच्या पाठीशी राहू द्या, म्हणजे अजून पुढच्या आगामी काळामध्ये या युद्धामध्ये आम्हाला त्या नक्कीच उपयोगी पडतील.
आज आपल्या देशाचे पंतप्रधान
1342 रुपये दाखवते.
मोदी सर यांचा वाढदिवसानिमित्त तालुक्याचे अध्यक्ष दत्ताभाऊ गोसावी हे नायगाव PSCला येऊन नायगाव PSC doctor लोकांचा सत्कार करून सर्व पेशंटना बिस्किट वगैरे वाटप करून मास्क वाटप केले आणि त्यांचं सर्वांना म्हणजे गावाच्या वतीने मी त्यांचा प्रथम आभार मानतो की वारंवार त्यांचं मी फोनवर कौतुक करत असतो की फार ॲक्टिव्ह तालुक्यामध्ये कुठलाही कार्यक्रम असो, कुठेही असो, पहिल्या गाडीने ते हजर असतात आणि त्या कार्यक्रमात ते सहभाग घेतात.
ना नानाच्या खात्यावर आले सर, कारण की मागे आहे ना 800 रुपये गेला स्वतः तो मला 2100 का 2200 रुपये होतात. आणि संचित करता एका एका काढता येते किती बॅलन्स काय पाहावं लागेल. मग आणि पैसे काढता नाही. हा, त्याला ना कार्ड पासबुक भरून आणलं होतं.
आज या PSCत आल्याबद्दल मी गावाच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.